सध्या सलग आलेल्या शासकीय सुट्ट्यांमुळे नागरिकांनी देवदर्शनाचा सपाटा लावलाय. त्यामुळे पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर येथे देवदर्शनाला गर्दी होते. सतत गर्दी वाढल्यानं अपघाताचं प्रमाणही वाढलंय. नुकताच पंढरपूर विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या एका खाजगी बसला समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर बत्तीस जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर पंढरपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे सर्व भाविक पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत या गावातील आहेत. आज सकाळी पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या भाटुंबरे या गावानजीक हा अपघात झाला. राजनंदिनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे येत असताना पंढरपूरच्या अगदी जवळ असलेल्या भाटुंबरे गावाजवळ समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. या दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून दोन जणांचा मृत्यू झाला तर बत्तीस जण गंभीर जखमी आहेत.